जानकी जीवन स्मरण जय जय राम रामा परत सत्य नाही मी कोणाचा कोण मी आलो कोणीकडून तू आहे सी अजन्म आत्माची निधान आत्म्यासी नाही जन्म मरण हे सत्य आहे जाण आत्म्यास नसे जन्म मरण तरी तो देहात आला कैसा कोण आत्मा निर्गुण निराकारी त्यास नाही जन्म मृत्यूची भरी तो सत्ता मात्र वसे शरीरी आत्मा नाही करता हरता तो कल्पनेच्या परता तू आहेस आत्मा सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा सर्व पोथ्यांचे सार सर्व साधू संतांचा सा विचार परमात्मा एकच सत्य जाणं परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि विण न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान श्रीराम रूप ब्रह्मस्वरूप निर्गुण सगुण सुंदर तयासी माझे अनंत नमस्कार रामाविणे सत्य काही सत्य जाण दुजे नाही दुःखाचा हरता व सुखाचा करता परमात्म्या वाचून नाही कोणी परता रामा परते त सत्य सत्य नाही त्रिभुवनात आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाते दूर झाले विषय मलाट मारी ठार हा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर सर्व काही पूर्ववत चालावे तरी पण मन रामाला लावावे वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती ही भगवत कृपेची नाही गती न व्हावे कधी उदास रामावर ठेवावा विश्वास स्वार्थरहित प्रेम हीच परमात्म्याची खूण जसा सूर्याला अंधार नाही तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही परमात्मा न्यायरूप आहे म्हणजे परमात्मा सत्य आहे रामाविण सत्य सत्य काही सत्यद्वारला उरले नाही आपले आधी आला आपले संगत राहिला आपले मागे उरला त्याची संगत धरतो भला रामाचा आधार जन्म आधी आला पण माझे मीपणाने सोडून गेला सर्व स्थिती लय करता एकच प्रभू माझा रामत्राता राम, राम सर्वव्यापी भरला तो माझेपासून दूर नाही जाहला। परमात्मा सर्व ठिकाणी भरला त्याचे विणरिता ठाव नाही उरला सर्व जीव पराधीन सर्व परमात्म्याचे अधीन म्हणून जे जे घडेल काही ते ते त्याचे सत्तेनेच पाही चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाचा अवघी जाणा माया बहुत जुनाट तिने बहुतास भोगविले देहबुद्धी अविद्यात्मक अविद्या पराक्रम साधी फार तिची शक्ती फार मोठी आत्मदर्शन न होऊ देई भेटी म्हणून जे जे दिसते ते ते नासते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोकजगी वर्तती जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती मनी न वाटू द्यावी खंती जानकी जीवन स्मरण जय राम